तर हे लोक इतके खोटारडे आहेत, आता यांनी रोज नवीन खोटं बोलणं चालू केलं. हे लोक असे आहेत, आमचे काँग्रेसचे लोक आणि विरोधी पक्षातले लोक असे आहेत की जगामध्ये जर खोटं बोलण्याचं ऑलिम्पिक घेतलं तर सगळी पदकं, सगळे गोल्ड मेडल हे आमच्या काँग्रेसच्या लोकांना आणि विरोधकांना मिळतील. इतकं सकाळपासून रात्रीपर्यंत खोटं बोलतात आणि लोकांना दिग्भ्रमित करतात. आता यांनी नवीन खोटं काय चालू केलं? म्हणाले मोदीजींना 400 जागा मिळाल्या तर ते संविधान बदलतील. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला सांगतो, मोदीजींनी सांगितलंय, जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. आणि मोदीजींनी सांगितलं, अरे बाबासाहेबांचं संविधान होतं म्हणून माझ्यासारखा गरीबाचा चहा विकणारा पोरगा हा देशाचा प्रधानमंत्री बनला. आणि म्हणून मला गीता, बायबल, कुराणपेक्षा देखील महत्वाचं काही असेल तर ते भारताचं संविधान आहे.